ओम शांती. आज आहे 24 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हाला घराचा रस्ता सांगण्यासाठी. तुम्ही आत्माभिमानी होऊन राहा, तर हा मार्ग अर्थात घरचा रस्ता सहजच दिसून येईल. प्रश्न, संगमावर कोणते असे ज्ञान मिळाले आहे ज्यामुळे सतयुगी देवतांना मोहजित म्हटले गेले आहे? उत्तर, संगमावर तुम्हाला बाबांनी अमरकथा ऐकवून अमर आत्म्याचे ज्ञान दिले. ज्ञान मिळाले की हे पूर्वनियोजित अविनाशी नाटक आहे. प्रत्येक आत्मा आपापला अभिनय करते. ती एक शरीर सोडून दुसरे घेते, यासाठी रडण्याची गरज नाही. याच ज्ञानामुळे सतयुगी देवतांना मोहजित म्हटले जाते. तिथे मृत्यूचे नावही नाही. आनंदाने जुने शरीर सोडून नवीन घेतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. एका बाबांच्या मतावर चालून सदैव संतुष्ट राहून संतोषी देवी बनायचे आहे. इथे कोणतीही इच्छा ठेवायची नाही. बाबाकडून सर्व प्राप्ती करून पद्मपती बनायचे आहे. 2. सर्वात गलिच्छ बनविणारा चित्रपट आहे. तुम्हाला चित्रपट पाहण्याची मनाई आहे. तुम्ही बहादूर असाल तर हद आणि बेहदच्या चित्रपटाचे रहस्य समजून घेऊन मग इतरांना समजावून सांगा. सेवा करा. आजचे वरदान, पुरुषार्थ आणि सेवेमध्ये विधिपूर्वक वृद्धीला प्राप्त करणारे तीव्र पुरुषार्थी भव. ब्राह्मण अर्थात विधिपूर्वक जीवन. कोणतेही कार्य सफल तेव्हा होते जेव्हा विधीने केले जाते. जर कोणत्याही गोष्टीमध्ये, स्वतःच्या पुरुषार्थामध्ये किंवा सेवेमध्ये वृद्धी होत नसेल तर जरूर कोणत्या तरी विधीची कमी आहे. त्यामुळे चेक करा की अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत मनसा, वाचा, कर्मणा आणि संपर्क विधीपूर्वक होता अर्थात वृद्धी झाली. जर नसेल झाली तर कारणाचा विचार करून निवारण करा, म्हणजे मग निराशा होणार नाही. जर विधीपूर्वक जीवन असेल तर वृद्धी अवश्य होईल आणि तीव्र पुरुषार्थी बना. स्लोगन, स्वच्छता आणि सत्यता यामध्ये संपन्न बनणे हीच खरी पवित्रता आहे. ओम शांती.